वीर म्हणलं लंके साहेब म्हणतील लगेच झालं याची सुरुवात आपल्याकडे काम मागायची. अशा पद्धतीने मला हे कामं घेऊन लोक यायला लागले. ही खूप चांगली गोष्ट आहे. मला तुमच्याबद्दल अतिशय अभिमान वाटतो. हक्काचा माणूस आहे. आता त्या आजी इतका वेळ तुमच्या खांद्यावर हात ठेवून ठेवून बोलत होते, म्हटलं आता नाही त्यांचा खांदा दुखतो का काय, म्हणजे त्यांना तुम्ही आपुलकीचे वाटले, जवळचे वाटले. आणि आमच्या यंत्रणेबाबत म्हणाल तुम्ही, आमच्या इकडची लक्झरी यंत्रणा होती, गाडीला डिझेल, पैसे, हॉटेल, त्यांची लाईफस्टाईल तशी होती, त्यामुळे त्यांचा प्रचार तसाच होता. आणि तुम्ही मिरची भाकरीचे होते, तुम्ही असे तुटून पडायचे का आमच्या इकडचे कावरे बावरे होऊन जायचे. राहुल जावरेंना पण म्हणा तुमचाही वाटा खूप मोठा आहे बरं का, तुम्ही सगळ्यांना एकदम भेद्र पान लावलं. अशा पद्धतीने साहेबांचा प्रचार झाला. पुढे निवडून आल्यानंतर बाकीच्या खासदारांना वाटलं असेल थोडा आराम करा, जरा लई धावपळ झाली. इथे लगेच दुधाच्या संदर्भात आंदोलन झालं. दिल्लीला गेल्यानंतर गडकरी साहेबांची भेट घेतली नगर मनमाडसाठी, आणि प्रत्येक वेळेस पटकन फोन करायचा, साहेब मग बँक असेल, पोलीस स्टेशन असेल, हॉस्पिटल असेल, शासकीय काही काम असेल, तिथं जर थोडं शेतकऱ्यांना त्रास दिला किंवा काही झालं तर ते आपण उभे राहतात. शोलेमध्ये डायलॉग होता बघा, बेटा सोजा नाही तर गब्बर आ जाएगा. तसे ही शासकीय हे जे पोलीस, हे हॉस्पिटल, हे हे लोक म्हणतात बेटा किसानों से चिरी मिरी मत ले, नहीं तो nileshlanke आ जाएगा. म्हणजे आपण लगेच उभे राहणार. मी आता बघते पटकन फोन करणार, पटकन बोलणार, लोकांची कामं करणार. म्हणजे लोकांना काही नको असतं, फक्त आपल्या माफक गरजा असतात शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य लोकांच्या. त्या आपण बरोबर आपण ती नाडी ओळखलेली आणि आपण बरोबर लोकांचे ते कामं करतात. मला आपल्याबद्दल खूप अभिमान आहे. दुसरं असं आमचे थोरात साहेब यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे. अतिशय संयमी, चांगलं व्यक्तिमत्व. त्यांचे जी म्हणजे त्यांचे जे कार्यकर्ते कामगार होते त्यांनी लंके साहेबांचं अतिशय प्रामाणिकपणे काम केलं, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आताच आमचे शंकररावजी पाटील खेमनर म्हटले की माझी सासूरवाडी साकूरची असल्यामुळं, राहुरी आणि साकूर माझं गाव असल्यामुळं, या भागातील मला माहिती असल्यामुळं मी हिरिरीना भाग घ्यायला देव करो राहत्या भागातही त्यांचा जावई वगैरे कुणीतरी असो, त्यांचे नाते गोते असो, म्हणजे ते मग आमच्याकडे पण येतील अशी मी निष्कर्ष.
इच्छा व्यक्त करते. तेव्हा आपण सर्वजण या सत्कारासाठी आलात. मी निलेश लंके साहेबांचा सत्कार व शुभेच्छा देण्यासाठी आले. आपल्याकडे आपल्या गावामध्ये जे आज भूमिपूजन झालं, गावचं रस्ते वगैरेच, आपल्या ग्रामीण भागातील लोकांना साहेब फक्त वीज, पाणी आणि रस्ते चांगले असतात. आपला गाव सर्व सुविधांनी युक्त असावा असं प्रत्येक ग्रामीण भागातील जनतेला वाटत असतं. आपण निश्चितच या सर्वांकडे लक्ष देऊन त्यांचे कामे करा. सर्व म्हणतात निलेश लंके सर्वसामान्यांचे, खरंच आपल्या वर्तनातून ते दिसतं. विशेषतः आपण पवार साहेबांकडं, सुप्रियाताईंकडे आपल्या चांगल्या पद्धतीची ओळख, वजन आहे, त्याचा उपयोग दक्षिणमध्ये कराल. आता दक्षिणची निवडणूक झालेली आहे, आता तुम्ही उत्तरेकडे तोंड करून आमच्यासाठी काम करा अशी मी तुम्हाला विनंती करते व माझे लांबलेले भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई, खऱ्या अर्थानं भरभरून बोललात आणि तुम.